राळेगाव तालुक्यात कंटेनरच्या धडकेत दोन दुचाकीस्वार जागीच ठार. Yavatmal येथे नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर किन्ही जवादे फाट्याजवळ दुचाकी व कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. देविदास लक्ष्मण उरकुडे आणि देविदास केशव मडावी अशी मृतांची नावे आहे. राळेगाव तालुक्यातील वडकीपासून 5 किलोमीटर अंतरावरील किन्ही जवादे फाट्याजवळ एकेरी वाहतुकीमुळे या दोन निष्पाप जीवांचा बळी गेलाय. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.